नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तांदुळवाडीत उस्फूर्त व शांततेत मतदान पार पडले. तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव मतदारांपैकी दोन हजार चारशे चव्वेचाळीस मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. शहात्तर टक्के एकोणतीस इतके मतदान झाले. शिराळा विधानसभा निवडणूक प्रक्रियेत तांदुळवाडी तालुका वाळवा येथे शांततेत व चुरशीत मतदान पार पडले. सकाळी मंदगतीने चाललेले मतदान मात्र दुपारनंतर मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या मतदानावेळी माधवी सदाशिव मोटे या अपंग मुलीने दीड किलोमीटर अंतर पार करून मतदान केंद्रावर येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावला. सायंकाळी साडेसहापर्यंत मतदान चालू होते. तांदुळवाडी गावात शहात्तर टक्के एकोणतीस मतदान झाले. एकूण मतदारसंख्या तीन हजार एकशे अठ्ठ्याण्णव असून यापैकी दोन हजार चारशे चव्वेचाळीस मतदारांनी मतदान केले. यात पुरुष एक हजार दोनशे एकसष्ट तर एक हजार एकशे त्र्याऐंशी महिलांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान शिराळा विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार मानसिंगराव नाईक भाऊ यांनी मतदान केंद्राला भेट दिली. यावेळी ते यस न्यूज महाराष्ट्राशी बोलताना म्हणाले, लोकांच्यातून आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून या निवडणुकीत आमचा विजय निश्चित आहे. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांचे आभार मानले. यावेळी राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रतापराव पाटील, वाय टी कोळी, आ स पाटील, राजाराम पाटील, रमेश पाटील, प्रकाश जाधवसह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी आनंदा कांबळे, सहसंपादक.
निवडणुकीचं मतदान फार उत्साहामध्ये लोकांनी आज संपन्न केलं. मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार म्हणून लोकांनी मला विकासाची भूमिका लोकांनी मान्य केली आणि मला उत्स्फूर्तपणे पाठिंबा देण्याची भूमिका आणि मला मतदानाचा आशीर्वाद देण्याची भूमिका सर्व मतदारांनी घेतली. मोठ्या मताधिक्यानं माझा विजय ह्या मतदारांच्यामुळं नक्की आहे याची मला खात्री आहे.